आता ना खूप बदललं आहे चित्र माझं, की कादंबरी वाचल्यानंतर किंवा आता सिनेमात स्वतः काम केल्यानंतर, 40 दिवस एवढ्या यातना भोगल्यानंतर, एवढं झाल्यानंतर, आज समजा तिथे कुठेतरी उन्हात मी सीन करतो आणि मला खूप गरम, यार खूप गरम होतं यार, काय छत्री आण रे. आता नाही होत ते विचार नाही येत मनात की काय सहन केलं असेल ना त्या गोष्टीसाठी, त्या स्वराज्यासाठी, धर्मासाठी. आणि आपण छोट्या छोट्या गोष्टीच्या डिमांड घेऊन बसतो कधी कधी. आपल्याला हे नाही, आपण आपलं मेन फोकस जे आहे, मेन काम आहे, ते कधी कधी बाजूला पडतं.
हं.
आपण नको ते ना इमटेरियल गोष्टींच्या मागे लागतो.
हं.
मला वाटतं की आपला फोकस हलता कामा नये. त्यामुळे आता ना फोकस जास्त शार्प करायला शिकलोय, इमटेरियल गोष्टींकडे कमी लक्ष जातं माझं. त्यामुळे हा बदल बऱ्यापैकी स्वतः जाणवतोय मला की हा झालाय आणि हा मला इम्प्लिमेंट करायचा आहे कायम कायम करायचा आहे.
आणि खूप चांगला बदल आहे. मला वाटतं त्याचा तुला फायदा तितकाच होणार.
100% होणार. आणि मला वाटतं की तुमची संहिता, मूळ तुमचं काय तर सिनेमा, तुमचं काम ह्याच्यावर फोकस असला पाहिजे.
हं.
आणि जर तुम्हाला मिळणार असतील गोष्टी ना, तर त्या नशिबाने मिळणार आहेत.